नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय पौष्टिक असा Upma. तर त्यासाठी जे साहित्य घेतलं आहे, दीड वाटी रवा, कांदा बारीक कापून घेतला आहे, टोमॅटो बारीक कापून घेतलेत, मिरची लसूण बारीक कापून घेतलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आपण घेतलं आहे. चला तर आपण Upma बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढई गरम करून त्यामध्ये रवा चांगला भाजून घ्यायचा. गोल्डन कलर होईपर्यंत भाजायचा रवा आपल्याला. आता आपला हा रवा चांगला भाजून झाला आहे, त्याला एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता चांगले तडतडून द्यायचे. त्यानंतर लसूण आणि मिरचीचे बारीक काप केलेले आपण त्यामध्ये टाकून द्यायचे. हे चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आता कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो चांगले परतून झालेत आपले. आता यामध्ये आपण गरम पाणी करून घेतलं आहे दीड ग्लास, ते पाणी टाकून घेणार आहोत. त्यानंतर आता त्यामध्ये आपण दीड चमचा मीठ टाकून घेणार आहोत. आता या पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये जो भाजलेला रवा आहे तो टाकून घेणार आहोत. त्यानंतर हा Upma दहा ते पंधरा मिनटं चांगला झाकण ठेवून वाफवून घ्यायचा, म्हणजे हा चांगला शिजतो. आपला हा Upma आता खाण्यासाठी तयार झाला आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत नमस्कार.